बाबा बाबा बघू शकता. अरे बा घोर, अरे बाबा, हा पचास बघू शकता. हे काठी पण लागले त्याला. हो मन्या काय आता आमचा थकत नाही, साधा काम नाही. पापलेट जामच आलं. डबल लक्ष ज्यादा दिला असता थांबा एक. <laughs> बघा किती मच्छी भेटले. हाय गाईस, तर Vinay Kadu vlog मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आम्ही पनवेल मध्ये मच्छी पकडायला आणि अतिश भावाचा तला हा आणि त्याला ऑर्डर पण आहे आज शंभर किलोची. त्याच्यासाठी त्याने आपल्याला बोलवलं आहे मच्छी पकडायला आणि माझ्यासोबत मनोज पण आहे.
मनोज आहे. मच्छी पकडायला आलो.
तर त्या दिवशी मनोज आला होता आपल्यासोबत, भरपूर मच्छी पकडली होती त्याने. तर आतिशचा जरा आपण फीडबॅक घेऊया. तर आतिश, आपल्या तल्यात कोणती कोणती मच्छी आहे?
आपल्या तल्यात सिल्वर आहे, कटला आहे, अं, रुपचंद, इंग्लिश मासे, जिताडी हे सगळे मासे आहेत आपल्या तळ्यात.
तर तुम्हाला मच्छी पाहिजे असेल तर मी आतिशचा नंबर देतो, तुम्ही कॉल करू शकता. किती पण किलो मच्छी पाहिजे असेल तरी देईल तो. आणि इकडे त्यांचे गिराक पण आले आहेत न्यायला, त्यांना पन्नास किलो पाहिजे मच्छी. दादा तुमचा चेहरा दाखवा थोडा. तर कुठून आलात तुम्ही?
आकुर्ली.
अकोर्लीवरून आले ते. तर आता पकडायला सुरुवात करतो आम्ही. तर बघा तुम्ही ब्लॉग पूर्ण आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जाल खेचायची सुरुवात केली आहे आम्ही आणि इकडे पागाची पण सुरुवात केली आहे मनोजने.
आपलं रुपचंद कडपीन आता.
आहे काय साधारण किती किलो? पाच एक किलो आहे काय?
उधर से थोड़ा मच्छी उधर भी बहुत घुसे. डाकू आहे का डाकू? आखिर मासा लागला आपला आहे.
जाल पण आलाय आपला असते असते जवळ.
बघू शकता. आणि काठी पण लागले त्याला. हो
अरे मस्ती
जा पाण्या, जा पाण्या, जा पाण्या, जा जा. काय भरपूर मच्छी आले.
भेजते नाही का?
तर बघू शकता किती आले मच्छी. काठी लागलेली आहे, जरा काठीने गुंतलेला आहे पाग आपला. मच्छी भरपूर आहे.
नाही जाएगा.
पापलेट पण बघू शकता किती मोठे आहे.
तो मैं निकलता
ते काठी काढून घेतो. टाकीमध्ये गेलेली अर्धी.
एक किलो
हा कितना केजी रहेगा?
तीन किलो किलो
तीन. यांना सत्तर ऐंशी किलो पाहिजे. आणि आपला जाल पण आलाय पूर्ण कडेला. बघूया आता किती मच्छी भेटते पट्ट्याला आपल्याला. ते बघा उड्या मारायची सुरुवात झालेली आहे. हे बघा मच्छी सगळी उड्या मारते. मला असं वाटतं या पट्ट्याला काय भेटली नाही मच्छी, फ्लॉप आहे बहुतेक. हा नाही काय गुंतलेला
डाकू किधर? अरे तुम्हारे इसमें मच्छी है?
तर पाहिजे तशी नाही मच्छी भेटली. मच्छी पळाली कारण जाल आपला गुंतला होता काट्यानं.
डाकू
तर पुन्हा आपण प्रयत्न करू.
कुठलं काय काय झालं? इंग्लिश
जालाला काही भेटत नाही पण पागाला मनोज भोईर हुकमी भाष्य काढतोय. गुतलाय चौकास. बाबा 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 बघू शकता पाग भरून. अरे बाबा काम पचास.
अरे बाप.
अरे अरे पकड़ करो.
बघ
गई गई होता है ना.
बघू शकता एक मोठा गेला, जाऊ द्या, नशिबात नव्हता तो आपल्या. साधारण वीस पंचवीस किलो मच्छी या शेवातच आलेली आहे.
आप बड़ा बड़ा निकालो, हम छोटा निकालो.
जाल केलाय चेंज, ब्लॅक कलरचा जाल घेतलाय, मगाशी हा जाल घेतला होता. बघू आता याला किती भेटते. तर मनोज भोईर काय ऐकत नाही, आज त्याचाच फॉर्म जास्त आहे.
हा, इथं कांतारी मार. हा, त्या कांतारीला मास सगळा.
उसमें खाली धरा धरा.
झाप आहे रे, त्या झापा नाही.
साप आला वाटतं.
हाय काय फुल
देखो नहीं आया ना,
झाप टाकलेला आहे, त्या झापाला पाक गुततोय आपला तो बघा.
ये आया ना.
पण ही धार रे.
नाही काय यावेळेला भेटली जास्त, काट्यांच्या मुळे पाग अडकला होता.
हेलो, किधर का? हाँ चल जाओ, लेके चल जाओ.
मन्या का आज आमचा थकत नाही, साधा काम नाही. दिवसभर पागाला चांगला तरी पागल हा मन्या. <laughs>
तुला हे काय होतं? इधर भी नहीं.
ते बघा मच्छी एवढी आहे ना, तर बघा गेला तरी मोठा मच्छी सगळे या साईडला गेले आहे झापांच्या इकडे. तर लक्ष्मण गेला तिकडे मच्छी हुसकावाला,
खालचा पाय धरलेस काय? माझे पाय धुवला, मी पायान टाकलेला खाली.
गुतला झापा पडलाय.
हे बघ मम्मी, तो आतमध्ये जाऊन वरत. हा बरं वाटलं. चल आता थांब, मला जाऊन दे पुढं.
परत एकदा बोंबलांची खाण.
हाय काय आया आया दाईना
लाल पावले लाल.
ए दोनों चाहिए क्या?
दोनच भेटलं. हा पापलेट पण होता ना एक, गेला कारण तो वरती होता, वरती चढलेला पूर्ण.
पापलेट गेला मधी नव्हता ना.
तर बघू शकता आता थोड्याच वेळाने आपला जाल जवळ येणार आहे.
तेरे को बोला था फिर टेम्पो.
खालचा काय तर बरोबर
तर आपला जाल आलाय कडेला एकदम.
ये ये गॅस पूर्वी इकडे पकडतो. वर वरता बघतो पकडून ठेवा. आता वारता वारता करायला करायला वारता करायला वारता खेचू नका, खेचू नको, खेचू नको, खेचू नको, खेचू नको. दोन मिनिटं थांब, खेचू नको. वारता बघतो लाव करायला.
फुल मच्छी आहे. स्वतः अतिश तलाचा ओनर सांगतोय.
तिकडून दिला
<laughs> काम पच्चीस एकदम झालेलं आहे एक ह्याच्यात.
थांबा एक
ते पण लक्ष आता दिला असता थोबारा एक. <laughs>
थांबा, असे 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 दोन मिनिट चालतो मार्ग असेल ना.
हा मस्त मस्त काम पाचास आहे एकदम आता.
आला
आया तो बघा.
साईडला
अरे बाबा बाबा जाम मच्छी आहे हो अतिश, जाम मच्छी आहे.
तिथं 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 एक साईडला घ्या रुपयाने, एक साईडला
अरे बाप
नाही इकडे बरोबर ना काम.
हाय घे, भरपूर आहे भरपूर आहे घे.
नाही आशान आली सगळी म्हण्या.
सोड.
काय झालं का होई, आशान आली सगळी.
दादा वरती नको, वरती कशाला वरती आता पाण्यात ठेव. तिकडून घ्या, तिकडून तिकडून घे घरी. तिकडून घे. बस बस बस, पाण्यात ठेव, पाण्यात ठेव, खेचू नको, पाण्यात ठेव. हा पाण्यात ठेव, वळू नको, पाण्यात ठेव.
तर बघा किती मच्छी भेटले.
दांडूक काढ लागतं.
आणि जाले जाली घे, चल हे जाली घे, जाले घे आपल्या.
पापलेट जामच आलं.
फक्त सोडले एवढं.
पापलेट दोन दोन किलोचं असते ने.
सिल्वर दोन्ही घेऊ का?
बघ सिल्वर बाबा बाबा.
जाल्याची गाडी असेल
त्याला उचलाचा नाही तो.
<laughs>
तो पाण्यात ठेव.
चिताडी पकडण्यासाठी दुसऱ्या तल्यात आलोय. बघूया भेटते का चिताडी. हा दुसरा तलाव आहे. मगाशी आपण पकडले ते पहिल्या तल्यात, हा दुसरा तलाव आहे. बघू आता जिताडी भेटते काय. घे.
आहे जिताड्या ते वरती चालले बघ.
ये इसको इसको निकालो मुझे. उचला.
हा कडक
दोन पाडा भेटेल हो.
धोनपडा पॅटर्न मध्ये भरपूर भेटले आहेत जिताडी. बारीक साईज काय
घे इकडे घे.
जिताडा नहीं है.
इतर आहे तो काय बघू.
जिताडा कुठं तो एकच आहे. एक
तो एक हवा आहे.
तीन आहे, तो एक आहे, तीन आहेत.
जिताडा आहे, दोन
हे बघ जिताडा.
तीन जिताडे भेटले आहेत आणि बाकी सगळे फंटूस आहेत.
ब्लॅक
आता पुन्हा जाल खेचायची सुरुवात केलेली आहे. मगाशी काय एवढी मच्छी भेटली नव्हती. दहा किलो जिताडी पाहिजे होती. वाट बघतात कधी भेटतील. मिलेगा ना मच्छी?
मिलेगा ना दस किलो.
दस किलो मागता इनको जिताडा. माणसं आपले उतारलेले आहेत. लक्ष्मण भोये पण जोरदार प्रयत्न करतोय. थोडा एक जाल कडेला आल्यावर दाखवतो तुम्हाला, कारण आपली व्हिडिओ नको मोठी व्हायला. गिराक पण येऊन थांबलेलं आहे. हे बघूया किती भेटते याला.
आपला जाल इथं उचलते हो.
शेवटची जाल खेचायची बारी. आता आम्ही पण निघू घरी जायला. बघू किती भेटते मच्छी याला.
पाणी इथं उभा राहा ना, हात दे जीव वरतो बरं. हा तसा नाही, त्याला टायमिंग वाढला पाहिजे वर.
तो बघ गेला बघ, अरे जायला लागला बघ जास्त. वरची घे, वरची घेच,
सगळी मच्छी त्या याला धसारीला जाऊन बस.
वरची घे, वरची घेच. तो बघ गेला बघ. ए वरती ठेव.
थांब थांब.
ना
बस बस बस
ते पिशव्या पण चोरल्या ना, पण
बस इधर से ही निकालो.
पिशव्या पण चोरल्या. घे आता त्या व्हिडिओ मध्ये पिशव्या पण आल्या
सोड सोड.
चल या पण तेव्हा बघायला तशी मुंबईला परत.
काय काय पाहिजे जाऊ दे ना.
वर करू.
पंचवीस पंचवीस जातीन सगळं.
नाही ना.
A few moments later.
तर मित्रांनो मच्छी पकडून झाली आमची.
हा.
आता चाललो आम्ही घरी. जर तुम्हाला मच्छी पाहिजे असेल तर आतिशला कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.